जय महाराष्ट्र बैलगाडा प्रेमी. तर मित्रांनो, माश्री जगदीश जगताप दादा यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्रातील पारंपरिक व नामांकित जुने मैदान पश्चिम महाराष्ट्र केसरी भव्य बैलगाडी शर्यत मित्रांनो आज संपन्न होत आहे, रविवार दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी. तर मित्रांनो, ठिकाण आहे वडगाव चौकी, कार्वे, ता.कराड, जिल्हा सातारा. सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वांना उत्सुकता असते की आपला हा दशमहिंद केसरी बकासूर नक्की कोणासोबत पळेल आणि नक्की कोणत्या मैदानात येईल. तर मित्रांनो, आपला बकासूर ह्या कार्वे मैदानात नक्की येणार आहे मित्रांनो. तर अ, सगळ्यांना वाटतं की हा बकासूर आता कोणासोबत पळेल, म्हणजे कोणासोबत त्याचा पायरा असेल. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला रुस्तम हिंद केसरी मैबेसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी पळेल ही जोडी पुन्हा एकदा? तर बकासूर आणि मैब्या हे कशी पळतील नक्की कमेंटमध्ये करून सांगा की कशी पळेल ही जोडी. तर मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी महिब्या आणि बकासूर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.